ते तिथं जाऊन उभे राहिले. 37 सुटला, 37 सुटला आणि 37 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. 6 गाड्यातली एक गाडी बाद झाली आणि 5 गाड्या पळत आहेत. 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. होऊन होतोय सेमीसाठी पात्र. अतिशय सुंदर लढत. गट क्रमांक 37 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी स्वामी समर्थ आयुष पैलवान चांदवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. चांदवडीकरांचा आदत किंग पळाला, सुंदर गाडी पळवली मयूर ड्रायव्हर लासुर्णेकरांनी. गाडी सेमीला पात्र. मागून एक गाडी आली, लक्ष द्या. 38 लावून घ्या. एक होते पहलवान अभिजित शेठ सुसगाव, 2 होते जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा शेठ घाडगे पाचवड, 3 होते श्रीनाथ प्रसन्न वडकी उरुळी पुणे सोम जगदीश बापू शिंदे उरुळी सायली संतोष मोडक वडकी, 4 वरती सैलानी बाबा प्रसन्न खटाव, 5 वरती मायाका प्रसन्न अनिकेत अनिल म्हात्रे नांदिवली डोंबिवली संजय शेठ घाडगे निड यांचा रायफल आणि अंशु अनंत भिंगारकर विचुंबे पनवेल यांचा.